अहो महाग झालं, महाग झालं. कांदे, टमाटे, बटाटे, मेथी नव, रिचार्ज मोबाईलचं महाग झालं. अंबानीचा छोटा हाती अनंत अंबानी, त्याचं लग्न जवळ आला असेल, नाहीतर नीता अंबानीचं पाणी रोज पाण्याचा खर्च चौसष्ट लाख रुपये होतोय. इतकं चमकदार दिसायला, इतकी तीस पस्तीस वयाची दिसायला चौसष्ट लाख रुपयाचं पाणी पिती, म्हणजे आपला सगळा पैसा रिचार्जचा पाण्यात जातोय म्हणायचं. आणि नुसता जिओचाच नाही तर एअरटेल, आयडिया, वोडाफोन, जिओ सगळंच वाढलंय. शेतीमाल, द्राक्षे, केळी, डाळिंब सारख्यांना वर्षातून एकदाच तेजी येते, पण ह्यांचं तेजी आली की परत कमी मंदी होतच नाही. म्हणजे जीवन आवश्यक अन्न आहे का मोबाईल रिचार्ज आहे का सोनं आहे नेमकं? सोनं तर इतकं वाढलंय की काय अव- अवघडच आहे जनसामान्यांसाठी, ते नुसतं स्वप्नच राहणार आहे. आपल्या स्वतःच्या प्रत्येक रिचार्ज मधला ठराविक कर सरकार सुद्धा खातंय. मग सरकारने ह्या मोबाईल कंपन्यांवरचा कर कमी करावा, नसेल तर स्वतः एक मोबाईल टॉवर कंपन्या उभाराव्या, जेणेकरून जनसामान्यांना कमीत कमी रिचार्ज मिळावा. आणि काय उपयोग नाही ह्या अनलिमिटेड नेटने तर इतकं तरुणाई बिघडवली, भरमसाठ बिघडवलेली आहे.